उपरोक्त संदर्भात पत्रान्वये आपले कार्यालयाकडून दुर्धर आजाराने HIV बाधित रुग्णांना महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसेसमधून अनुज्ञेय असलेल्या सवलतीचा लाभ घेण्याकरिता ओळखपत्र देण्यात येत असल्याबाबत व सदर ओळखपत्र पाहून लाभ देण्याबाबत या कार्यालयास निवेदन सादर करण्यात आलं आहे. सदरची सवलत अनुज्ञेय असलेल्या सर्व लाभार्थींनी महामंडळाचे परिपत्रक क्रमांक 34/2018 मधील मुद्दा क्रमांक 6 नुसार जिल्हा शल्य चिकित्सक किंवा स्थानिक सरकारी वैद्यकीय अधिकारी यांनी दिलेले प्रमाणपत्र संबंधित आगार व्यवस्थापक यांना दाखवून सदर प्रमाणपत्रावर सवलत अनुज्ञेय करण्याबाबत सही व शिक्का घेण्याचा आहे. त्या अनुषंगाने आपल्या कार्यालयाकडून या कार्यालयास प्राप्त झालेल्या निवेदनात विचार करून आपणास कळविण्यात येत आहे की दुर्धर आजारग्रस्त रुग्णांना संबंधित आगार व्यवस्थापक यांना मूळ प्रमाणपत्र दाखवून ओळखपत्रावरच सही व शिक्का घेण्याबाबत व मूळ प्रमाणपत्र प्रवासामध्ये पुराव्यासाठी सोबत ठेवण्याबाबत अवगत करण्यात यावं.
नमस्कार. आज दिनांक 24/12/2024 सांगली पद्मभूषण वसंतदादा पाटील शासकीय रुग्णालय सांगली येथील ART सेंटरमध्ये आम्हीच आमचे संस्था सांगली व पवोपाशारू ART plus centre Sangli यांच्या संयुक्त विद्यमानाने एका छोट्याशा कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. सांगली येथील या ART सेंटरला या महिन्यात 20 वर्ष पूर्ण झाली. त्याबद्दल आम्हीच आमचे संस्था सांगली यांच्या वतीने या ART सेंटरचे प्रमुख मार्गदर्शक व नोडल ऑफिसर आदरणीय डॉक्टर भागवत सर यांचा एक सत्काराचा कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. तसेच या कार्यक्रमाचे औचित्य साधून सर्व ART सेंटरच्या कर्मचाऱ्यांचा, वैद्यकीय अधिकारी, समुपदेशक, डाटा मॅनेजर आणि स्टाफ नर्स व CCC या सर्व कर्मचाऱ्यांचा पण एक मोमेंटो देऊन आम्हीच आमच्या संस्थेने छोटेखानी सत्काराचा कार्यक्रम केला. त्याच कार्यक्रमाला जोडून सध्या जे रुग्ण ART सेंटरमध्ये उपचारासाठी येतात, सांगली ART centre हे 2004पासून कार्यान्वित आहे. येथे दैनंदिन उपचारासाठी आपल्याकडे महिन्याला साधारण 4,500 रुग्ण उपचारासाठी जिल्ह्याच्या सर्व भागातून येतात. त्यातील काही रुग्णांना रोजचा 50 ते 100 किलोमीटरचा प्रवास करून दर महिन्यातून एकदा औषधाला यावं लागतं. बऱ्याच वेळा असं होतं की या रुग्णांना येण्यासाठी आर्थिक अडचण असते किंवा त्यांच्याकडं पैशाची उपलब्धता नसल्यामुळे ते वेळेवर औषधाला येत नाहीत व औषधामध्ये सातत्य न राहणं आणि औषधाचा नियमितपणा कमी होणं अशी शक्यता बळावते. त्याचा त्यांच्या आजारावर गंभीर परिणाम होऊन इतर आजार वगैरे अशा गोष्टी होऊ शकतात. हे टाळण्यासाठी सरकारच्या एका GRचा फायदा घेऊन या रुग्णांना महिन्यातून दोनदा STचा प्रवास मोफत मिळावा यासाठी एक पासची सुविधा आजपासून सांगली ARTमध्ये अशा पद्धतीने एक पास आपण तयार केलेला आहे आणि तो आपण पास या रुग्णांना आज इथं आदरणीय भागवत सरांच्या हस्ते जिल्ह्याचे जिल्हा एड्स नियंत्रण कक्षाचे प्रमुख विवेक सावंत व ARTच्या सर्व अधिकाऱ्यांच्या हस्ते आज या पासचे काही रुग्णांना प्रायोगिक तत्वावर वाटप करण्यात आले व इथून पुढे ही सेवा ART सेंटरमध्ये ज्या रुग्णांना आवश्यक आहे त्या सर्वांना आपण पुरवणार आहोत, जेणेकरून हे सर्व रुग्ण उपचारासाठी आर्थिक अडचणीमुळे ART सेंटरपर्यंत पोहोचले नाहीत असे न होता त्यांच्या उपचारात सातत्य राहील व त्यांचा त्याच्या आरोग्यावर चांगला फायदा होऊन ART सेंटरच्या सर्व रुग्णांचा जो विषाणू असतो HIVचा तो आपण सप्रेस करण्यात यशस्वी होऊ, याबद्दल आम्हाला काही शंका नाही.
किती पासेस आज तुम्ही विड्रॉल केला?
आज प्रायोगिक तत्वावर 15 पासेस आपण साधारण 15 पासेस वितरित केलेले आहेत आणि राहिलेल्या इथून पुढचं जे काम आहे ते आता त्या त्या म्हणजे ज्या ज्या जसे रुग्ण येतील रोजच्या औषधासाठी त्या पद्धतीनं त्यांची माहिती घेऊन त्या पास तयार करून त्यांना आपण वितरित करत राहू.
पासेसची लिमिट काय आहे का तुमची?
नाही, जेवढे पेशंट आपल्याला इलिजिबल आहेत, जे रोज 50-100 किलोमीटर प्रवास करतात त्या सर्वांना आपण पास देणार आहे. यात लिमिट कुठलंही नाही. जेवढे रुग्ण इलिजिबल आहेत त्या सगळ्यांना पास मिळेल.
Thank you.